Hey guys, welcome to my channel. मी घरी जात असताना मला एक इंक टॅटूवाला हे शॉप दिसलं. मग मी कॅमेरामॅनला बोलले की चला ना, आपण जस्ट इन्क्वायरी करूया. तसंही मला खूप दिवसापासून Tattoo काढायचाच आहे, तर फक्त इन्क्वायरी तर करूया. मग आम्ही शॉपमध्ये गेल्यानंतर त्यांनी एवढे छान छान टॅटूचे जे काही स्टिकर असतात ते दाखवले. दाखवल्यानंतर त्याच्यातून एक जो Tattoo आहे तो सिलेक्ट केला आम्ही आणि तो आता काढायला सुरुवात केली. मला आवडलेला टॅटूचा प्रकार म्हणजे हा फेदर, जे की आपल्या भाषेत पंख. मी Tattoo काढायला बसली आहे तर खरं, आणि मनामध्ये थोडीशी भीती होती आणि त्यांच्या हातामध्ये सुई बघितल्यानंतर तर मला एक वेळेस असं वाटलं की अरे, मी डॉक्टरकडे आली आहे काय. आणि जेव्हा त्यांनी ते Tattoo काढायला सुरुवात केली ना, मला असं वाटलं की त्रास होत नसेल, पण ना त्रास होतो, थोडा थोडा असा त्रास होतो. आणि त्यांनी पण मला असं विचारलं की तुम्ही फर्स्ट टाईम Tattoo काढताय का? पण नाही, मी छोटंसं इकडे बघा या साईडला माझ्या राईट हँडला आई नाव मी काढलेलं आहे, तेव्हा काही एवढा त्रास झाला नव्हता. पण हा Tattoo काढताना ना मला थोडासा त्रास होत होता.
तुम्ही गिटार वाजवता का?
हा जो तुम्हाला बॅकग्राऊंडला म्युझिकचा आवाज ऐकायला येतो तो माझं बाळ वाजवतंय गिटार. आणि त्यांच्याकडे ना त्या शॉपमध्ये गिटार होतं, त्याने जे नाही ते वस्तू त्याने शोधून काढल्या, कुठे काय आहे कुठे काय आहे, एवढ्या खोड्या करत असतो ना, कुठे गेलं तरी त्याचं ते वस्तू शोधून काढतोच तो बरोबर. असं वाटलं नव्हतं की आम्ही आजच Tattoo काढू आणि जस्ट इन्क्वायरी करायला गेलो होतो. मग काय, Tattoo सिलेक्ट झाला आणि तो काढला पण गेला. आता हा Tattoo काढतोयच तर म्हटलं की एक छोटासा व्हिडिओ पण ब काढूया आणि तो तुमच्यासोबत शेअर करूया, म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ काढलेला आहे. असं डोक्यात नव्हतं की हा ब्लॉग होईल, पण तो झाला. फायनली Tattoo कंप्लीट झाला. कसा आहे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you for watching.